आगरीपाड्यावरतून आलो विटीला, हात वळलेत माझे बाईक चालून चालून.
एक चांगला संदेश बदलापूरच्या घटनेबद्दल महिलांना.
तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंदलकर आमचं यूट्यूब चॅनल होती. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, आज असा हंडीचा दिवस, माझ्याकडनं सगळ्यांका हंडीच्या शुभेच्छा. तर मित्रांनो, आज जाऊचा असा भायखळा आहे, कारण का इकडे कामावरनं सुट्टी घेतलं आहे आणि इकडचे सगळे पोरगे सांगत होते इकडे थांब इकडे थांब, पण मी थांबाक नाही. तर आपल्या एक जाऊचा असा भायखळा म्हणजे आकाशच्या तिकडे, तिकडची माझ्या तिकडची हंडी बघू जाऊची असत. तर मग जाईन मी आता थोड्या वेळातच. त्यासाठी आता मी पहिलं चालले केस कापू, केस कापून झाल्यानंतर मग मी जाईन. तर आधी पहिला सलून बघूया उघडा काय, नंतर केस कापून झाल्यानंतर तुमका मी भेटते. तर मित्रांनो, कसा बसा पोचलोय भायखळ्यामध्ये. काय म्हटलं, मनीष मार्केट. तर मित्रांनो, आम्ही आता इथला असा मनीष मार्केट जवळ जाऊचा आता आपल्या फोर्टला. तिकडून मग हंडी बघू जाऊची असा. बघूया पावसाचा काय वातावरण असा. पाऊस जोरात लागायला लागलो म्हणून आम्ही ब्रिजच्या खाली थांबलो. हे बघा ब्रिज. आगरीपाड्यावरतून आलो विटीला, हात वळलेत माझे बाईक चालून चालून. पंचम पुरीवाला, फेमस पुरीवाला, CST स्टेशनच्या समोर त्याचा स्टॉल आहे. तर तुम्ही बघू शकता त्याचे व्हिडिओ यूट्यूब आणि इंस्टाग्रामला दिसतील. पंचम पुरीवाला.
छोले पनीर, पालक पनीर, कढी, मटर पनीर, रायता, आलू.
पालक पनीर, कढी, मटर पनीर, एक नंबर बा. बृह मुंबई महानगरपालिका मुख्यालय आपण पाहतोय. हे आपलं स्टेशन आहे CSTचं इकडे.
मित्रांनो, पाणी बघू शकता सध्याच्या परिस्थितीत किती असात आहे. बघा, व्हाळ झालं व्हाळ. पाणी. तर आता आपण आहे वाय ब्रिज.
अरे बाबा, आता टी शर्ट द्या.
कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत ये।
This is the sound of Ajay Atul.
तेच वाजवलं.
ते देत आहे. खरंच आम्ही त्यांच्या भावनांची इथे कदर करतो. खूपच छान.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. होय. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण बाहेर लय लॉड आहे.
एक चांगला संदेश बदलापूरच्या घटनेबद्दल महिलांना सर्व गोविंदा पथकांचे आम्ही हार्दिक स्वागत करतो.
बस.
साई श्रद्धा गोविंदा पथक त्याच ठिकाणी आपले थर रचत आहे. आपल्याला एक विनंती आहे, महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार सर्वात वरती चढणारा गोविंदा 14 वर्षाच्या वरील असावा हे नियम केलेला आहे. आपण पुढच्या हंडी थर रचताना याची काळजी घ्या, कारण की नियमा.
तर आता आपण आलो आहे चिंचपोकळीला आणि आकाशचा ग्रुप आहे त्याची महालक्ष्मी. हा आपला ग्रुप आहे म्हणजे आकाशचा, त्या ग्रुप सोबत आपण आहे.
सण आहे, आनंदाचा क्षण आहे.
महालक्ष्मी मंदिर गोविंद पथक तुमच्या समोर सध्या मात्र पाहता. मी विनंती करेन सर्व गोविंदांना सपोर्टसाठी या. सर्व गोविंद पथक मी विनंती करेन सपोर्टसाठी या. महालक्ष्मी गोविंद पथक तुमच्या समोर तुम्ही पाहता.
सलामीसाठी येणारा गोविंदा पथक जरी आपलं नसलं तरी प्रत्येक गोविंदा आपला आहे. तरी सर्व गोविंदांना विनंती आहे की आपण सगळ्याच गोविंदांची काळजी घ्यायची आहे. रहदारीमध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येता कामा नये याची काळजी सुद्धा आपल्यालाच घ्यायची आहे. लक्षात असू द्या, हा सण तुमचा, आमचा, आपला प्रत्येकाचा आहे. कमीत कमी 5 ते 6 थर आणि एका बेफाम गाण्यावरती बेधुंद नृत्य तुम्हाला पाणी क्या बात है. कृपया तेवढ्यात सुरक्षितपणे खाली उतरायचं आहे. अर्धी लढाई तुम्ही जिंकली आहे, अर्धी लढाई अजून सुद्धा बाकी आहे.
बस शबाश शबाश, एक नंबर.
अगदी आरामामध्ये खाली ज्या शिस्तीनं वरती चढला त्या शिस्तीनं खाली उतरतोय. महालक्ष्मी गोविंद पथक.
आपण आता आलो आहे वरळीमध्ये, जांभोरी मैदान. तो बघ आकाश आहे. काय जांभोरी ना, जांभोरी मैदान.
जांभोरी मैदान, जांभोरी जांभोरी.
जातायत कुठे? वरून येतो.
सन्माननीय सुनीलभाई पटेल अमूल.
इकडे एवढं चिखल असताना मित्रांनो चप्पल घालून येऊकच नको. तो बघा समोर बघा कसं चालता, बघा बघितलास कसं चालता. आणि माझ्या चपलाची पण अवस्था बघा कशी झाली आहे. चला जाऊया, जाऊया आपण भेटूया बाहेर जाऊया.
6 BHK असेल की.
हा रोहिला
हा, 65 लाखला विक्रीला चालू आहे सध्या रेंज.
1.5 करोड आहे.
भाई तुम्ही प्रॉपर कुठे राहता?
साऊथ बॉम्बे.
मग डिवाइन, डिवाइनचं गाणं लावलं इथे.
हे तांबडी चांबडी मध्ये आपलेच आहेत फंटर सगळे.
काय बोलतो?
हा मग फोन लावू त्यांना.
<laughs> नाही रे bye, I want Divine, big fan Divine. लाव फोन, काय झालं?
थांब जरा 2 मिनिटं.
हे दाखवायला पाहिजे तोंडीला फोन, ती तांबडी तांबडी रात्रीच्या वेळीला यशला दाखव ना इथे.
अरे बाबू कुठे आहे? अरे तांबडी चांबडी है भाई, बच्चा है ना भाई तू.
<laughs>
हा फिर पाणीपुरी खा के तांबडी चांबडी में मचा रेला है. काय बोलतो? हा ते तेजसचे पप्पा आहेत ना. अरे एक नंबर ना भाई, व्हिडिओ कॉल तो उठा ना बाबा. तांबडी चांबडी कोण कोण आहे?
हा
आकाश हंडीला आलायस? हा अरे अपना भाई का एक ब्लॉग चालू है ना, मैं उसको बोला तांबडी चांबडी में अपना भाई है बोला. मेरा भाई का ब्लॉग है ना भाई. हाँ तो एक काम कर, वीडियो कॉल उठा उसको, खाली ब्लॉग में एक शॉट लेने दे खाली. हाँ चल. हाँ चांबडी
तर मित्रांनो, तांबडी तांबडी जो रॅप आपण बघतोय सध्या ट्रेंडिंगला आहे मराठीमध्ये, तर त्या व्हिडिओमध्ये जो समोसा खातोय, जो ऍक्टिंग केली आहे, तर त्याच्यासोबत आपण चॅटिंग करतोय बोला आपला भाऊ.
ऍक्टिंग हा पण. ए बच्चे
आणि आपल्या शूटमध्ये आपण बघतोय त्याला.
ये देख ये देख, ये भी है भाई अपना आकाश.
बघा चष्मी झाला ना,
नहीं ये मल्हार. और ये मेन हीरो किधर है अपना?
रुक के दिखाव ना जरा, रुक के दिखाव ना.
आकाश किधर है? हा येतोय येतोय.
मेन माणूस, मेन माणूस कुठे आहे?
आकाश कुठे आहे? हा येईल येईल येईल, त्याला फक्त एक ब्लॉग मध्ये घे.
नाही.
हा
आणि
आणि मेन हा बघ दाखवतो आकाश रील वाला. अरे बच्ची
आई अरे हात
किधर है किधर भाई? अरे एक नंबर भाई, वीडियो एक नंबर था, एक नंबर भाई, रावास वाला. अरे कल ही देखा इसने डाला था, ये देख इसका पप्पा है.
हा
हाँ इसका पप्पा है मेन हीरो. अरे अभी किधर है किधर?
हा नंतर फोन कर.
चलो बाय.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात न लाका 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 लाका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात न लाका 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 लाका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात न लाका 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 लाका.
भाजी कांदा घ्यायचा ना तिथं कांदा. सौरभ आणू. ब्रिजच्या खाली जेवणाचा प्रोग्राम चालू आहे आणि आपण चाललो आहे आता मैदानच्या बाहेर. जेवणाची सोय, आपली पब्लिक बसली आहे, ती पाव घेतले आहे बघा आणि आपली पब्लिक इथे आहे.
अजून दोन.
काय दोन? हे काय आहे बघ.
तू मोजून दोनच, तो बोलला म्हणून दोनच.
हे दा. हे दा.
आईला मग मला असं बोलला असतं तर मी घेऊन आलो असतो तुला. येऊ शकतोस का तू? येऊ शकतो का टॅक्सीने? मग तुला फिरवतो मी. परेलला ये तू, बोल आर्यभट साहेब इकडे सोडायला सांगा. टॅक्सी पकड. हा मग एक 5 मिनिटातच आहे.
आणि थरावर थर, पाचवा थर आपल्या बाळकृष्ण गोविंद पथकाने दिलेला आहे. मानाची सलामी त्यांनी दिलेली आहे.
उत्कृष्ट. टाळ्या.
टाळ्या झाल्या पाहिजेत मंडळी आपल्या लाडक्या गोविंद पथकांसाठी देखील.
शिवसेना सदस्य कार्यसम्राट आमदार माननीय अजय चौधरी साहेब यांचं पुन्हा आगमन झालेलं आहे.
शिवसेना गटनेते, शिवसेना कार्य सम्राट आमदार सन्माननीय अजय चौधरी.
महालक्ष्मी यांचा प्रयत्न सुरुवात झालेली आहे. बाकीच्या गोविंद साईराज सहकार्य करायचं आहे, सहकार्याची भूमिका घ्या. आपण मराठी माणसं आहेत, मराठी संस्कृती जपायची आहे. ज्येष्ठ शिवसैनिक बावकर साहेब, आपण रंगमंच याची कृपा करायची आहे. ज्येष्ठ शिवसैनिक बावकर साहेब.
मंडळी, 9 वर्षाखालील कुठल्याही गोविंद पथकास, कुठल्याही कानास दहीहंडी फोडण्यास मिळणार नाहीये. सर्व
उत्कृष्ट असा प्रयत्न.
नियमांचं पालन आपण करायचं आहे.
चौथा थर चढलेला आहे. महालक्ष्मी गोविंद पथक
थरावर थर चढून आपला लाडका कान्हा सलामी देण्यास सज्ज झालेला आहे.
व्यवस्थित.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
6 थराची उत्कृष्ट सलामी.
6 थराची सलामी झालेली आहे.
हळू, सावकाश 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 सावकाश, काही गडबड करायची नाही. सण साजरा करायचा आहे, उत्सव साजरा करायचा आहे, इजा करून घ्यायची नाही आहे.
थर लावत असताना पिशव्या मारू नका प्लीज, सहकार्य करायचं आपण प्लीज. हॅलो, पिशव्या मारू नका थर लावत असताना आपल्याला विनंती करतो प्लीज. वेळ फार कमी आहे, शेवटचे फक्त 1-1.5 तास राहिलेले आहे आपल्याला माहिती आहे. सहकार्य करायचं आपल्या जवळच गोविंदा पथक आहे, बेस्ट वसा परेल आपल्या जवळचा. पिशव्या मारतात, आपल्याला कंप्लेंट आलेली आहे प्लीज. 3 नंबर मधला सुद्धा मारल्या जातात. एकमेकांच्या घरावर मारू नका, एकमेकांच्या अंगावर मारू नका. आपण या गोविंदासाठी इथे पिशव्या घेतलेल्या होत्या ना, गोविंदा पथकावर मारा, परंतु दहीहंडी फुटल्यानंतर आपण ज्यावेळी थर खाली येतो सुखरूप तेव्हा मारायचे आहे. समोरासमोर मारतायत, काही इथे कंप्लेंट आलेल्या आहेत, आपल्याला विनंती करतो प्लीज. नावं सुद्धा माहिती आहे, पण आपण नावं घेऊ शकत नाही इथे, आपल्याला विनंती करतो पिशव्या मारताना जरा विचार करा एकमेकांवर.
जवळजवळ 3 थर आतापर्यंत लागलेले आहेत या गोविंदा पथकाचे. जवळजवळ सुंदर बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जवळजवळ 7 थर लावले जात आहेत. जरा जोरदार जरा टाळ्या आपल्या या छोट्या बालकासाठी आपण टाळ्या वाजवतो. दहीहंडी आपण फोडायची आहे मित्रा. सुंदर दहीहंडी आपल्याला फोडलेली आहे त्याने. चालेल मित्रा, आरामात ये खाली. चालेल चालेल, ये ये खाली. ओके चालेल चालेल, ओके. दहीहंडी खाली करतो आपण. दहीहंडी खाली आणून आपण फोडायची आहे. दहीहंडी फोडलेली धन्यवाद.
दिसले दिसले उद्या युट्यूब वर दिसणार.
जाहिरात गोविंदा पथक, जाहिरात गोविंदा पथक मित्रांनो आपण.
सेकंड सन्मान चुकला ताई. मारलं बघ खूप.
साहेबांच्या वतीने त्यांचे स्वागत.
एवढं लागलं तर काय आपण घालायचे यार झालं.
डेंजर चिखल आहे इथं.
पिटी भात.
सन्माननीय मनोज सर तेलकटवार, आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे सन्माननीय मनोज सर तेलकटवार.
सुरुवातीला एवढा चिखल, कुठे गेले?
तर मित्रांनो, मी आता पोचले असे विक्रोळी आपल्या जागेवरती परत एकदा. तर मग आता बघूया, जेवणा बिवणाचा कार्यक्रम असतो यांच्याकडे काहीतरी जेवण बिवण. तर आता आपण जेवणार आणि नंतर मग झोपणार. उद्या सकाळी काम करणार आणि संध्याकाळी जायचा प्लॅन आहे आपल्या गावात, बघूया काय होता. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करू विसरू नका. आपल्या चॅनलला जर कोण नवीन येईल असेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. तर चला, भेटूया आपण उद्या संध्याकाळी. चला.